हा नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, जालना लोकसभेचे नेते, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख, TV बुलंद सेनेचे नंबर 1चे मुख्य संपादक व श्री संप्रदायाचे माजी जिल्हा संपर्क प्रमुख. महाराज, आपलं स्वागत पुन्हा एकदा. श्री शांतिगिरी महाराज यांचे परमशिष्य स्वामी रामानंदाचार्य महाराज जालना नगरीत आले, त्याबद्दल आपलं अभिनंदन. आमच्या नगरीत स्वागत आहे. आपल्याला उद्या महाशिवरात्री महाराज, त्यानिमित्त माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा. सर्वप्रथम महाराज, नाणीज पीठाचे धर्मगुरू आणि रामानुजाचार्य जगद्गुरू असलेले स्वामी नरेंद्र महाराज यांचा काल विधानसभेचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी नरेंद्र महाराजचा एकेरी उल्लेख करून एक प्रकारे त्यांनी साधू संत सहित संप्रदायाचा अपमान केला. या सर्व विषयावर तुमचं काय मत आहे?
मी तर अजून त्या विषयात पूर्ण काही मला माहिती नाही आहे, परंतु मी इतकंच म्हणू शकेन की एकेरी उल्लेख कोणत्याही व्यक्तीचा करणं जे समजा एखाद्या संप्रदायाचे प्रमुख आहेत, हे योग्य वाटत नाही.
हम्म, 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 हम्म,
त्यांच्याबद्दल जो काही गैरसमज असेल, द्वेष असेल, तो या पद्धतीने व्यक्त करू नये माणसाने.
हम्म. नाही नाही, तुम्हाला काय झालं, त्याचा विषय काय आला की महाराष्ट्रामध्ये यापूर्वी महायुतीचं सरकार होतं, नंतर पुन्हा महायुती सरकार निवडून आलं.
हां, हां.
मग नरेंद्र महाराज जगद्गुरू काय म्हणाले की राज्याच्या राजकारणामध्ये साधू संतांचे आशीर्वाद महायुती सरकारला होते, लाडक्या बहिणीमुळे सरकार सत्तेत नाही आलं, तर मग साधू संतांच्या आशीर्वादामुळे आलं, सत्तेत आलं.
हं, हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
आता साधू संतांचे आशीर्वाद कोणाला होते? ते आशीर्वाद आमच्याच पक्षाला होते, बुलंदसेना पार्टीला. कारण माझं स्वतःचं चॅनल आहे TV Bulandsena number 1. माझ्या ऑफिसवर असंख्य साधू संत आले, काही वेगवेगळे भिक्षा मागणारे साधू असतील, संत असतील, महंत असतील, त्यांनी मला आशीर्वाद दिले होते. आम्ही महाविकास आघाडीसाठी जागा मागली होत्या, त्यांनी आम्हाला नाकारल्या, आम्ही महायुतीला पाठिंबा दिला. अर्थात हा महाराजांचं मत होतं, तर यात काही विषय नाही. आता महाराज हे जगद्गुरू आहेत, राज्यभर फिरतात, देशभर फिरतात, त्यांना मानणारा एक वर्ग आहे.
बरोबर.
मग असं असताना अशा पद्धतीने महाराज एकेरी उल्लेख करणं हे कुठं योग्य आहे का?
नाही, एकेरी उल्लेख करणं योग्यच नाही आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नम्रता, सन्मान, आदर आणि साधू संतांबद्दल तर आपल्याला विशेष आदर असला पाहिजे.
हम्म,
कारण अनेक प्रकारचा त्याग करून जे समाजामध्ये चांगले संस्कार देण्यासाठी अहोरात्र झटत असतात, तर त्यामुळे कोणत्याही संतांचा
हम्म, हम्म.